आज आपण विदर्भ पाणी परिषद म्हणून या ठिकाणी एकत्रित आहोत आणि विशेषतः आपल्याला माहिती आहे की विदर्भामध्ये सिंचनाच्या अपुऱ्या सोयींमुळे बराच काळ आमच्या शेतकऱ्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागलाय. किंबहुना एक काळ असा होता की ज्यावेळी केवळ शेतकऱ्यांच्या आत्महत्या या विषयावरच चर्चा व्हायची आणि ज्यावेळेस या आत्महत्येचं मूळ काय याच्यामध्ये आपण जायचो त्यावेळेस लक्षात यायचं की महाराष्ट्रात ज्या भागामध्ये शेतीमध्ये सिंचन पोचलं आहे त्या भागामध्ये आत्महत्या होत नाहीत, पण जिथे कोरडवाहू शेती आहे, जिथे सिंचन पोचलेलं नाही, तिथलं शेतकऱ्यांचं अर्थकारण हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. आणि मग मोनोक्रॉप ज्याला आपण म्हणतो त्याच्या आधारावर शेती करायची, मग ती शेती फेल गेली की सावकाराच्या चक्रात अडकायचं. म्हणजे सगळ्याचं मूळ कुठे? सगळ्याचं मूळ हे पाण्यामध्येच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आज आपण विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भ जो आहे हा ॲश्युअर्ड रेनफॉल झोन आहे, पण जसं जसं आपण पश्चिम विदर्भाकडे जातो तसं आपल्या लक्षात येतं की दुष्काळी पट्टा आहे, खारपाण पट्टा आहे किंवा मध्यम पावसाचा पट्टा आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात पाण्याच्या अडचणी या आपल्याला या भागामध्ये देखील पाहायला मिळतात. अर्थातच गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात आपण सिंचनाची कामं पूर्ण केली आहेत. विशेषतः 2014 नंतर बळीराजासारखी योजना आपण आणली आणि त्या योजनेतनं विदर्भात जवळपास 90 आपल्या योजना या आपण पूर्णत्वाला नेल्या. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण आज पाणी देऊ शकतो आहोत आणि अजूनही बऱ्याच योजना, गोसीखुर्दचं काम जवळजवळ अंतिम टप्प्यामध्ये आपण आणून ठेवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पाण्याच्या संदर्भात बऱ्यापैकी काम आपण त्या ठिकाणी करतो आहोत, पण जोपर्यंत शेतीमध्ये योग्य प्रकारे आणि त्यासोबत पाण्याचा योग्य वापर होत नाही, कारण आपण बघतो की पाणी आल्याबरोबर मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कॅश क्रॉपकडे आपण वळतो आणि मग त्या पाण्याचा अनिर्बद्ध वापर हा देखील मोठ्या प्रमाणात होताना आपण पाहतो. त्यामुळे या पाण्याचं जसं बजेटिंग आपण या ठिकाणी एखाद्या गावामध्ये करतो तसं शेतीच्या संदर्भातही ते करण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे ज्यावेळी 2014 साली मी मुख्यमंत्री झालो आणि माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये 52% आपला भाग हा अवर्षण प्रवण आहे महाराष्ट्राचा, त्यामुळे केवळ मोठी सिंचन प्रकल्प ही महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाचं सोल्युशन होऊ शकत नाही. आज खरं तर देशातली सर्वाधिक मोठी जी काही सिंचन प्रकल्प आहेत, डॅम्स आहेत, हे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि तरी देखील महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाचा असमतोल पाहायला मिळतो. याचं कारण आपल्याला माहिती आहे, काही रेन शॅडो एरिया आहे, काही अतिवृष्टी, काही कमी त्या ठिकाणी पाऊस येणारा एरिया आहे, पर्जन्य छायेचा एरिया आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या एकूण या सगळ्या परिस्थितीकडे बघितल्यानंतर असं माझ्या लक्षात आलं की आपल्याला मोठ्या धरणांची आवश्यकता तर आहेच, पण त्याचसोबत महाराष्ट्राचं खरं सोल्युशन हे जलसंवर्धनामध्ये आहे. जोपर्यंत आपण या ठिकाणी जलसंवर्धनाची कामं करत नाही, जोपर्यंत छोट्या छोट्या स्ट्रक्चरच्या भरोशावर आपण या ठिकाणी पाणी जमिनीत जाईल अशी व्यवस्था उभी करत नाही, तोपर्यंत याचं सोल्युशन हे आपण काढू शकत नाही. आणि म्हणूनच मग आपण वॉटर कन्झर्वेशनच्या संदर्भात जलयुक्त शिवारसारखी योजना त्या काळामध्ये सुरू केली. खरं म्हणजे वॉटर कन्झर्वेशनचं काम हे आपल्याकडे अनेक वर्षापासून चालू होतं, पण माझ्या असं लक्षात आलं की एकूण 14 योजना आपल्याकडे चालतात, त्या 14 योजना 7 डिपार्टमेंट चालवतात आणि याच्यामुळे कुठलीच योजना पूर्ण होत नाही, कुठेही त्या ठिकाणी सायंटिफिक पद्धतीनं काम चालत नाही. आणि मग त्या संदर्भात एक वॉटरशेड पूर्णपणे ट्रीट करायचं अशा प्रकारचा विचारच त्या ठिकाणी होत नाही. म्हणजे आपण असं करायचो की एकाला टोपी घालायचो, एकाला शर्ट घालायचो, एकाला पॅन्ट घालायचो, एकाला घड्याळ घालायचो, एकाला जोडे घालायचो, कोणीच पूर्ण तयार व्हायचं नाही. आणि म्हणून मग जलयुक्त शिवारसारख्या योजनेच्या माध्यमातनं आपण पहिल्यांदा योजनांचा कॉन्व्हर्जन्स केला आणि या सगळ्या योजना जलयुक्त शिवारच्या अंतर्गत एकत्रितपणे त्याची एक आपण योजना तयार केली. ही योजना तयार करताना महाराष्ट्रात जे वेगवेगळे पॅटर्न तयार झाले होते जलसंवर्धनाचे, त्या पॅटर्न्सचा विचार करून ही योजना आपण तयार केली आणि त्यातनं एकीकडे कॉन्व्हर्जन्स ऑफ स्कीम्स केलं आणि दुसरीकडे कॉन्व्हर्जन्स ऑफ कमांड केली. आणि कॉन्व्हर्जन्स ऑफ कमांडमध्ये जिल्हाधिकाऱ्याला त्याचा आम्ही प्रमुख केलं आणि कुठलाही विभाग असो त्या विभागाचे अधिकारी या योजनेपुरतं हे जिल्हाधिकाऱ्यालाच रिपोर्ट करतील अशा प्रकारचा कॉन्व्हर्जन्स ऑफ कमांड आपण केला आणि त्यातनं जलयुक्त शिवारसारखी योजना 20,000 गावांमध्ये आपण सुरू केली. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्यातनं हळूहळू इतकं सायंटिफिक काम व्हायला लागलं, प्रत्येक गावामध्ये शिवार फेरी झाली, शिवार फेऱ्यानंतर त्या गावांमध्ये पाणी किती आहे, त्याला पाणी किती लागणार आहे असं वॉटर बजेटिंग झालं, किती स्ट्रक्चर्स आहेत, स्ट्रक्चर गॅप काय आहे, त्या स्ट्रक्चर गॅप्स आपल्याला कशा भरून काढायच्या त्याचे आराखडे गावांनी तयार केले, लोकसहभाग त्याच्यामध्ये आला. लोकसहभाग आल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यातनं जागृती झाली आणि आपण बघितलं असेल की जलयुक्त शिवार सारख्या योजनेमध्ये 700 कोटी रुपये हे लोकांच्या कॉन्ट्रीब्युशनमधनं आले, लोकांच्या श्रमातनं आले आणि 20,000 गावांमध्ये आपण ही योजना केली. आणि या योजनेचं यश काय त्याचं जर मूल्यमापन आपण केलं तर असं लक्षात येतं की 2018 साली या योजनेच्या विरुद्ध एक हायकोर्टात पिटिशन झाली आणि ती पिटिशन झाल्यानंतर मराठवाड्यामध्ये ती झाली की मराठवाड्याकरता योग्य नाही, या योजनेत पैसा वाया चाललेला आहे. आणि म्हणून संभाजीनगर औरंगाबादच्या खंडपीठाने एक एक्सपर्ट कमिटी नेमली, ज्याच्यामध्ये देशभरातले वॉटर एक्सपर्ट, IITचे लोक, विविध वॉटर संघटनांचे लोक, अशी एक खूप मोठी कमिटी नेमली आणि त्या कमिटीला एक काम दिलं आणि त्या कमिटीने संपूर्ण मराठवाड्याचा आणि नंतर महाराष्ट्राचा देखील त्या ठिकाणी पूर्णपणे एक दौरा केला, सगळं त्याचं अनुसंधान केलं, इन्व्हेस्टिगेशन केलं आणि त्यानंतर त्यांनी रिपोर्ट दिला, जो रिपोर्ट हायकोर्टाने स्वीकारला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी म्हटलं की जलयुक्त शिवार ही इतकी प्रभावी योजना आहे की ज्याच्यामुळे पहिल्यांदा मराठवाड्यातलं वॉटर टेबल हे सिग्निफिकंटली वाढलेलं आम्हाला पाहायला मिळालं आणि मराठवाड्यामध्ये गावोगावी टंचाई मुक्ती आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाली, अशा प्रकारचा रिपोर्ट त्यांनी दिला. आणि त्यानंतर 2020 साली ज्यावेळी केंद्र सरकारने एक जल रिपोर्ट, हा ग्राउंड वॉटरचा रिपोर्ट हा ज्यावेळी त्या ठिकाणी प्रकाशित केला, त्यावेळी त्या रिपोर्टमध्ये त्यांनी हे सांगितलं की पाठच्या 2 वर्षांमध्ये देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये पाण्याची पातळी खाली गेली, महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की ज्या राज्यामध्ये पाण्याची पातळी वर आली, कारण जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आपण जलपुनर्भरण, जलसंवर्धनाचं काम या ठिकाणी केलं होतं. आणि म्हणून शेवटी हे जे काही एक सायन्स आहे, हे विज्ञान जे आहे, हे समजून जर आपण पाण्याचं संवर्धन केलं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला दुष्काळातनं त्या ठिकाणी मात देता येते, दुष्काळातनं बाहेर निघता येतं. आणि आज परिस्थिती अशी आहे की ज्या गावांमध्ये जलयुक्त शिवारची कामं झाली त्या गावांमध्ये ॲव्हरेजपेक्षा 80% पाऊस जरी पडला, 75% पाऊस जरी पडला तरी तिथे दुष्काळ येत नाही. 75च्या कमी पडला तर मात्र निश्चितपणे दुष्काळ हा असतोच, पण इतक्या मोठ्या प्रमाणात एक प्रकारे जलपरिपूर्ण अशा प्रकारची ही सगळी गावं झाली. आणि म्हणून मुळातच निसर्गाने पाण्याचं एक डिझाईन तयार केलेलं आहे. हे डिझाईन आपण जर समजून घेतलं, मुळात हे डिझाईन न समजून घेता आपण आपले नदी, नाले, ओढे हे अतिक्रमित करणं, नाले बुजवून टाकणं, त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन करणं, वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स बुजवून टाकणं, तलाव बुजवून टाकणं, हे इतक्या मोठ्या प्रमाणात आपण केलं, त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं या अडचणी तयार झालेल्या आहेत. याचा अवरोध जसा आपण दूर करतो, जसं आपण थोडं खोलीकरण करतो, आणि हे खोलीकरण करतानाही कुठे एक्वाफर जे आहे ते बाधित होणार नाही अशा प्रकारचं ज्यावेळेस आपण काळजी घेऊन त्या संदर्भातलं स्ट्रक्चर तयार करतो, त्यावेळी ते पाणी शोषून घेणारं आणि पाणी थांबवणारं स्ट्रक्चर हे तयार होतं. आपल्याला कल्पना आहे की आपण जर विचार केला तर आपल्या ॲक्विफरमध्ये आणि समजा उत्तर प्रदेशचा आपण विचार केला, आपल्याकडे जी काही पद्धती आहे त्या पद्धतीमध्ये आपण जर विचार केला तर जवळपास आपल्याकडे पाणी शोषून घेण्याची जी काही आपली क्षमता आहे ती केवळ 3% आहे. ती जर आपण उत्तर प्रदेशमध्ये बघितली तर 20%, 22%, 23% आहे. त्यामुळे जाणीवपूर्वक जर आपण जलसंधारण केलं नाही तर आपल्याकडे आपण दुष्काळातनं बाहेर पडू शकत नाही. आणि म्हणून जलसंधारणाची कामं, वेगवेगळे वॉटर स्ट्रक्चर्स तयार करणं आणि रिच टू व्हॅली अशा प्रकारचा जो आपला अप्रोच आहे त्या अप्रोचने आपण जर स्ट्रक्चर्स तयार केली तर मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबत आपले जे मोठे आज आपण स्ट्रक्चर्स तयार करतोय किंवा डॅम्स तयार करतोय, मोठे सिंचन प्रकल्प तयार करतोय, आता त्याच्याही पाण्याचा <clears throat> उपयोग हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे. 2017 साली मी निर्णय केला की आता यापुढे आम्ही कॅनल पद्धतीने पाणी देणार नाही, आम्ही PDN पद्धतीने पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क तयार करून पाणी देऊ. आणि मोठ्या प्रमाणात आपण ते काम सुरू केल्यानंतर आज असं लक्षात येत आहे की त्याचा इतका फायदा आहे की अगदी साताऱ्याच्या माणसारख्या दुष्काळी भागामध्ये, म्हणजे ज्याच्यावर दुष्काळाची अनेक पुस्तकं गेल्या 50 वर्षात लिहिली गेली, त्या माणमध्ये देखील आपण PDN पद्धतीने पाणी देणं सुरू केल्यामुळे जवळपास त्या भागामध्ये 8 TMC पाणी आपलं वाचलं आणि ते पाणी आपण त्या सगळ्या दुष्काळी भागाला दिलं. आज तो सगळा भाग पाणीदार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अशाच प्रकारचं PDN पद्धतीचं हे काम सुरू झाल्यामुळे वॉटर यूज एफिशियन्सी आपण ज्याला म्हणतो ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढते आहे. आणि पाणी वापर संस्थांना देखील त्या ठिकाणी जर वॉटर यूज एफिशियन्सीने आपण पाणी देऊ शकलो तर नेहमी आपण असं म्हणतो की जो शेवटचा टेलचा असतो त्याच्यावर अन्याय होतो, त्याला पाणीच मिळत नाही. त्याच्यामुळे टेलपर्यंत पाणी गेलं पाहिजे या दृष्टीनं ज्या व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे त्या व्यवस्था आज या सगळ्या गोष्टींमुळे होते आहे. आणि हे सगळं करत असताना आपण आता अनेक योजना अशा सुरू केल्या की ज्या योजनांमध्ये PDN सोबत आपण योजनाच अशी तयार केली की तिथे आपण